जोरदार अ, प्रचाराला उंब्रजमधून प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी आमचे शिवसेनेचा प्रचार हा अतिशय जोरदार पद्धतीने चालू आहे आणि हा प्रचार हा विकासाच्या मुद्द्यावर चालू आहे. नंबर एक म्हणायला गेलं तर नगरपंचायत कशी होईल या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असं करत आहोत. चांगली सुसज्ज अशी बाजारपेठेचं गाव आहे, सुसज्ज अशी बाजारपेठेसाठी सोयी कशा करता येईल यासाठी आम्ही या ठिकाणी धडपड करत आहोत. कचरा या ठिकाणी कचऱ्याचं सुव्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल आम्ही या मार्गाने या इथल्या नागरिकांपर्यंत पोहोचत आहोत आणि ह्याच मुद्द्यांवरती आम्हाला नागरिकांकडनं भरपूर प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळत आहे आणि एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो की नक्कीच या ठिकाणी शिवसेनेचेच उमेदवार निवडून येणार, याशिवाय या ठिकाणी प्रगती ही होणार नाही असा ठाम विश्वास आम्हाला तर आहेच, बरोबर उंब्रजमधल्या नागरिकांनाही या ठिकाणी वाटतो.
काँग्रेसमध्ये तुम्ही आजवर काम करत होता, आता धनुष्यबाणावर तुम्ही या निवडणुकीत अ, पुढे आलेला आहात, काय म्हणणं आहे तुमचं?
कसं आहे, काम आपण करत असतो हे सार्वजनिक ठिकाणी आपण काम करत असतो, परंतु थोडीशी संधी या ठिकाणी उपलब्ध व्हावी लागते जी आम्हाला त्या ठिकाणी झाली नाही. दुर्दैवाने त्या ठिकाणी मी सोळा वर्ष काम केलं. सोळा वर्ष काम केल्यानंतर आज संधी आली होती, परंतु ती संधी मला नाकारण्यात आली. याचा जास्त मी ओवापोव केला नाही, कारण का जर संधी नसेल मिळत तर कुठला तरी मार्ग आपल्याला स्वीकारला पाहिजे. आणि आदरणीय शिंदे साहेब हे सातारा जिल्ह्याचेच आहेत आणि माझा ठाम विश्वास होता की आणि आहे की नक्कीच उंब्रजचा जर विकास कोणी करू शकत असेल तर आदरणीय शिंदे साहेब हे एक चांगला पर्याय माझ्यासाठी उपलब्ध असेल. कारण का भविष्य काळात नगरपंचायत ही होणारच आहे. नगरपंचायतीला पूर्ण ताकदीने आम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून ताकद मिळेल हा मला ठाम विश्वास आहे. म्हणून मी या ठिकाणी शिवसेनेचा प्रचार करतोय आणि नागरिकांचाही प्रतिसाद त्या निमित्ताने जे आमचे सॉफ्ट म्हणजे आमचे जे लोक होते, कार्यकर्ते होते किंवा माणसं होती जे आम्हाला मानणारे आहेत किंवा आमच्या गटाला मानणारे होते, त्यांनी सुद्धा मला नक्कीच सांगितलं की आपला हा जो निर्णय आहे तो अतिशय चांगला आहे आणि नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून पुन्हा मी त्याच जोमाने काम करणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी.
याच्या महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे की उंब्रजमध्ये दोन्ही उमेदवार जाधव आहेत आणि जाधव म्हणलं की अ, दोन भावक्यांचे गट तयार होतात आणि प्रचार सुरू होतो. त्यामध्ये एक ग्रामीण भागातला चेहरा ते ॲडव्होकेट महादेव साळुंके. तुम्ही स्वतः जाधव आहे, त्यांच्याकडे कसं पाहता उमेदवार म्हणून?
असा काही विषय नाही, जो उमेदवार काम करेल तो या जनतेचं प्रतिनिधित्व करेल. कोण कुठला असतो कोण कुठला असतो, परंतु कामाचा माणूस कोण हे जनता ठरवते आणि जनता त्या पद्धतीने मतदान करते. माझा पूर्ण विश्वास आहे की आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत या गणातले प्रियंका वाघमारे ताई आणि गटातले ॲडव्होकेट महादेवराव साळुंके हे आत्ताच नाही तर बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यात काम करत आहेत. अगदी आंदोलनापासून जर झालं तरी सांगायचं झालं तरी दोघांचंही कार्य अतिशय उल्लेखनीय आहे आणि नक्कीच इथली लोक त्यांना भरभरून प्रतिसाद देतील आणि शिवसेनेला दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार शिवसेनेचे अगदी भरभरून मतांनी या ठिकाणी विजय होतील असा ठाम विश्वास व्यक्त करतो.
आज आपण ही जी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहोत त्यामध्ये ॲडव्होकेट महादेव साळुंके आणि वाघमारेताई आपल्याबरोबर आहेत. आज आम्ही विकासाच्या मुद्द्याला धरून हे पाऊल उचललेलं आहे. आज आपण जर बघितलं तर उंब्रज हे गाव आध्यात्मिक वारसा लाभलेलं गाव आहे. आज या उंब्रजमध्ये अकरा मारुती स्थानापैकी एक स्थान आपल्या उंब्रज या गावामध्ये आहे. या उंब्रज गावामध्ये चार संजीवन समाधी आहेत. फार मोठं आध्यात्मिक असलेलं हे गाव आहे, तरी ते तीर्थक्षेत्र होण्यापासून वंचित राहिलेलं आहे. कारण की ह्या गावाबद्दल कुणालाही विकासात्मक दृष्टिकोन नव्हता. ह्या पूर्ण ह्याची जी प्रगती व्हावी असं कुणालाही त्याचा दृष्टिकोन नव्हता. उंब्रजमधल्या बाजारपेठेचा जर विचार केला तर आज लाखो भाविक या गावी येत असतात तीर्थक्षेत्राला भेटी देण्यासाठी. परत उंब्रजमधली बाजारपेठ फार मोठी आहे. या बाजारपेठेमध्ये बावन्न वाड्याखेड्यातली लोकं इथं बाजार करायला येत असतात, परंतु त्यांच्यासाठी साधी शौचालयाची सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. हे प्रश्न अनुत्तरितच राहिलेले आहेत आत्तापर्यंत. का तर कुठलाही विकासात्मक दृष्टिकोन नव्हता म्हणून. आणि हाच विकासात्मक दृष्टिकोन घेऊन आम्ही आत्ता पुढे चाललेलो आहोत आणि त्या पद्धतीनं हा विकास आम्ही करणारच असे आमच्या नेत्यांनी आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही ॲडव्होकेट साळुंके आणि ह्यांच्या ताईंच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे आणि हा विकास आम्ही नक्कीच घडवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना, शिवसेना.